तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा आज या ठिकाणी काशीगाव येथे उद्या मोठ्या संख्येने या ठिकाणी यात्रा भरते आणि यात्रेच्या निमित्तानं जवळजवळ अडीच ते तीन लाख भाविक या निमित्तानं त्या कासेवमध्ये या ठिकाणी भाविक या ठिकाणी यात्रेला येत असतात या सर्व यात्रेकरूंचं या ठिकाणी त्यांना सेवा सुविधा आणि सेवा सुविधा या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत त्याकरता प्रशासना आणि सर्व या ठिकाणी लोकप्रतिनिधी यांच्यासमोर या ठिकाणी आज बैठक घेतली गेली आजच्या बैठकीत <coughs> ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच सर्व पदाधिकारी आणि या निमित्तानं प्रशासनातील सुद्धा तहसीलदार असतील सर्व खात्याचे पी आय एस टी डिपार्टमेंटचे डिपार्टमेंटच्या असतील पी डब्ल्यू डी बी ओ हे सर्व प्रशासनाचे अधिकारी यांच्यासमवेत या ठिकाणी हे बैठक घेऊन सर्व यात्रेकरूंना भाविकांना या ठिकाणी त्यांना सेवा सुविधा पुरवण्यासाठी या ठिकाणी आज बैठक घेतली आणि नक्कीच यात्रेकरूंना जास्तीत जास्त सेवा देण्याचं काम या ठिकाणी सर्व गावातील ग्रामस्थ लोकप्रतिनिधी आणि प्रशासन या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं करत हे मला असं